नूर जन सेवा फाउंडेशन जळगाव यांच्या आणि ग्रामपंचायत बामरूड़ यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आरोग्य शिबिर आपल्या गावामध्ये प्रथमच, मला वाटतं, हिंदू मुस्लिम एकोप्याचं एक उदाहरण त्यांनी प्रस्तुत केलेलं आहे. तरी त्यांचा मी माझ्या गावाच्या वतीने धन्यवाद देतो, आभार मानतो. धन्यवाद.
आज आपल्या गावामध्ये नूर जन सेवा फाउंडेशन व ग्रामपंचायत बामरूड़ यांच्या संयुक्त विद्यमानाने जो काही मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी राबवलं जात आहे, हे अत्यंत चांगलं उदाहरण आहे. हिंदू मुस्लिम एकोप्याचं एक अत्यंत ज्वलंत उदाहरण आहे. तरी या शिबिराचा संपूर्ण गावकऱ्यांसाठी फायदा कसा होईल, हे फायदा करण्यासाठी मालेगावहून टीम जळगावच्या माध्यमातून आपल्या गावापर्यंत आलेलं आहे. तरी याचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो व आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे आभार मानतो की त्यांनी असा स्तुत्य उपक्रम घेण्याचे आमच्या इथे योजले व आम्हाला त्याचा होण्याचा एक भाग मिळाला, त्यासाठी मी त्यांच्या मनापासून आभार मानतो.
समोर उभा राहावा लागेल आणि प्रत्येक गोष्टींचं उत्तर द्यावं लागेल. त्याकरिता त्यांच्या हृदयामध्ये काय आहे, एक भय पडला की मरण्यानंतर, मृत्यूनंतर आम्हाला हिशोब कितोब द्यावा लागेल. त्यासाठी ते आले आहे आणि पुढच्या जे कार्यक्रमचा ते एक अशी अनुमती दिली. मला वाटत नव्हतं सरपंच साहेबांच्या सही सिक्का दे, वो सब देखने के बाद पुलिस पाटिल है, उनकी संमति है, ग्राम सेवक है, ये सब त्यांची सगळ्यांची संमतीनंतर मी प्रार्थना केली, हे सत्य मालिक, मी तुझीच प्रार्थना करतो, उपासना भक्ती करतो आणि तुझीच कडून मदत मागतो. चालव आम्हाला सरळ मार्गावर, तो मार्गावर ज्याच्यावर तू कृपा केली, तो मार्ग नव्हे ज्याच्यावर तुझा प्रकोप झाला. आज का दिन हकीकत में इतना बड़ा लगन सरा और जो चालू है उस कॉलेज में, हम समझने लगे कि बेचारे रोगी लोग कब से हमारा वाट पाहत होते, आमच्या वाट पाहत होते. त्यांनी सांगितलं की 8 वाजे, 9 वाजे, 9 पर्यंत ते थांबले होते. आता वेळ ना घेता फक्त ही की जे सरपंच आणि गावकऱ्यांना आम्हाला मान सन्मान दिलं. खरी गोष्ट असं सांगू की आज जे जे देशाची परिस्थिती आहे तुमच्या समोर आहे, TV आणि सोशल मीडियावर ते जे दाखवत आहे, परंतु फक्त एकच आहे की ह्या देश सोन्यांची जी चिडिया होती, ही चिडिया कशी चिमणी कशी उडून गेली, त्या पकडण्यासाठी आम्ही मालेगावहून
हळू बोला, हळू.
प्रेमाचे दोन पाव उचललेले आहे. और मुझे बहुत उम्मीद है कि इस आग को बुझाने के लिए एक चिमनी, एक चिड़िया जो अपने मुंह में दो थेम लेकर उड़ती है, उसे खूब पता है कि इस लगी हुई आग से मेरी चोंच में लिया हुआ कतरा पानी का है, इससे बुझ नहीं सकती. लेकिन मुझे बहुत उम्मीद है कि जलगांव के ये जो टीम, यहाँ के जो जिंदा दिल इंसान यहाँ तक आए और उन्होंने रहने की सम्मति ली, मैं अल्लाह से दुआ करता हूँ कि अल्लाह इसके तुफैल में ये गांव के जितने रोगी लोग हैं, कोई यहाँ पर डॉक्टर मुस्तफ़ा नेत्र तज्ञ है, 35 वर्ष झाले रोटरी क्लबमध्ये ते I specialist नेत्र तज्ञ, इतने बुढ़ापे के बाद MD doctor, doctor Tauheed, ये लोग सब जो आए हैं, हम आपसे विनंती करते हैं कि ये जो संबंध बना, ये सिर्फ ऐसा ना हो कि औषध तक रह जाए, बल्कि हमने ये मालेगांव का प्रेम यहाँ तक इसलिए लाया जलगांव वालों ने कि ये संबंध ऐसी एक मिसाल बन जाए, ऐसी एक उदाहरण बन जाए कि पूरा देश इससे सीखवन ले कि ऐसे दौर में भी कुछ अच्छा काम किया जा सकता है. मैं अपनी भावनाएं व्यक्त करता हूँ कि सच्चे मालिक, हमारा नाम आग जलाने वालों में नहीं, आग बुझाने वालों में लिख दे. वमा अलैना इल्लल बलाग.
धन्यवाद. दोन शब्द. खूप खूप धन्यवाद. या कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे की लोकांपर्यंत, गोरगरिबांपर्यंत ती सेवा पोहोचवायला पाहिजे. त्यासाठी या दोघं मालेगावहून डॉक्टर आले, जळगावहून डॉक्टर आले. आमचा उद्देश तर हाच आहे की गोरगरिबांपर्यंत मदत पोहोचवायचा भाव निर्माण व्हायला पाहिजे लोकांमध्ये, एकता बंधुभावाचा संदेश याच्या मार्फत आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी सगळ्यांनी मिळून देशाच्या प्रगतीमध्ये आपला वाटा लावायचा आहे. हा मेडिकल कॅम्पचा उद्देश फक्त हाच आहे की आम्ही गावोगावी जाऊन जो जे गोरगरीब आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून, मेडिसिन पोहोचून त्यांची सेवा करावी. आता वेळ खूप झाला आहे, मी जास्त टाईम घेत नाही, तर आपल्या मेडिकल कॅम्पची मी सुरुवात करतो. दोन शब्द.